मित्रांनो, जिल्हा न्यायालयामध्ये क्लर्क आणि पिओन या पदांसाठी जी पदभरती होत आहे, तर मित्रांनो त्या पदांचे हॉल तिकीट जे आहे, तुमची जी स्क्रीनिंग टेस्ट आहे तर त्याच्यासाठीचे हॉल तिकीट उपलब्ध झालेलं आहे. तर मित्रांनो ते हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचे आणि काही महत्त्वाच्या सूचना आपण पाहणार आहोत. नवीन असाल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. तसेच मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. आणि मित्रांनो जी स्क्रीनिंग टेस्ट आहे शिपाई किंवा कनिष्ठ लिपिक या पदासाठी, तर मित्रांनो ते कशा पद्धतीचे असते, तर मित्रांनो यासाठी काही टेस्ट सिरीज जे आहेत, मॉक टेस्ट जे आहे किंवा मॉक चाळणी परीक्षा जे आहेत मित्रांनो तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. तर मित्रांनो अतिशय कमी फीज आहे, इथे जाऊन मित्रांनो तुम्ही सॉल्व्ह करू शकता, जास्तीत जास्त सराव जो आहे तो करू शकतात. आणि टी सी एस पॅटर्ननुसार मित्रांनो तुम्हाला इथे सर्व काही उपलब्ध करून दिलेलं आहे. मागील वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका इथे तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या देखील अभ्यासा, करंट अफेअर्स अभ्यासा, याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. ठीक आहे, तर चला हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, तर पहा मित्रांनो ही वेबसाईट आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय केलं जाईल, डायरेक्ट लिंक जी आहे ती डायरेक्ट लिंक तुम्हाला दिलं जाईल. तर पहा vacant post for stenographer grade three, grade थ्रीचे मित्रांनो एक पद आहे, तर ज्युनियर क्लर्क आणि पिओन. तर याच्यामध्ये बघा अप्लाय ऑनलाईन या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला हे पेज ओपन होतं. त्याच्यानंतर लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याबरोबर मित्रांनो तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. आता मित्रांनो लॉग इन करण्यासाठी I D आणि पासवर्ड तुमच्या ईमेल I डीवर आलेला असेल, तर मित्रांनो तुम्ही तिथे काय करायचं आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणून सर्च करायचं आहे किंवा काय सर्च करू शकता तुम्ही, बी एच सी रिक्रुटमेंट असं सर्च करायचं. बी एच सी रिक्रुटमेंट सर्च केलं की तुम्हाला I D आणि पासवर्ड तुमचा मिळून जाईल, ते तुम्ही वापरून इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पहा मित्रांनो अशा पद्धतीची विंडो तुमच्या समोर ओपन होईल. तर इथे अप्लाय पोस्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर याच्यामध्ये ॲप्लिकेशन तुमचं दाखवतील आणि इथे मित्रांनो ॲक्शन हे बटन आहे बघा, तर या आयच्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. यावर तुम्ही जसं क्लिक करता तर मित्रांनो अशा पद्धतीचं जे आहे तुमच्या समोर ॲप्लिकंट डिटेल्स, ॲडमिट कार्ड आणि पे स्लिप असे तीन ऑप्शन ओपन होतील. तर इथे ॲडमिट कार्ड या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मित्रांनो बघा ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन येईल. इथे परीक्षेची तारीख आणि इथे बाकीचे डिटेल्स जे आहेत ते दाखवलेले असतील. आता मित्रांनो जे ॲडमिट कार्ड आहे तर पहा अशा पद्धतीचं ॲडमिट कार्ड जे आहे तुमचं येणार आहे. तर यामध्ये पहा काही महत्त्वाच्या सूचना, काही गोष्टी इथे पाहून घ्या. इथे पहा तुम्हाला एक फोटो चिटकवायचा आहे आणि मित्रांनो त्याच्यावर जे आहे तुम्हाला अशा प्रकारची सही करायची आहे. ठीक आहे, फोटो आधीच चिटकवला तरी काय प्रॉब्लेम नाही. इथे तुमचे नाव दिलेलं असतं, नोंदणी क्रमांक वगैरे, बैठक क्रमांक, त्याच्यानंतर पासवर्ड जो असतो, तुमची डेट ऑफ बर्थ असते ते तुम्हाला लॉग इन करण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला सही करायची आहे, परंतु मित्रांनो ही सही जी आहे ती पर्यवेक्षकाच्या समोर करायची, लगेच करायची नाही. इथे तुम्हाला काहीच करायचं नाही, इन्व्हिजिलेटर मित्रांनो सही आणि नाव वगैरे टाकतील. आता परीक्षेची वेळ पहा मित्रांनो अकरा पंचेचाळीसला तुम्हाला एंट्री असणार आहे, म्हणजे ही परीक्षेची वेळ आहे अकरा पंचेचाळीस ते बारा पंधरा आहे. ही स्क्रीनिंग टेस्ट, ही चाळणी परीक्षा जी आहे तुमची ती वेळ आहे, म्हणजे अर्धा तास मित्रांनो तुम्हाला इथे या परीक्षेसाठी वेळ असणार आहे. तर तुम्हाला तिथे एंट्री कधी दिली जाणार, रिपोर्टिंग टाइम काय सव्वा दहा, दहा वाजताच मित्रांनो तुम्ही सेंटरला पोहोचायचे, सव्वा सव्वा दहाला तुम्हाला आतमध्ये घेतलं जाईल. त्याच्यानंतर गेट कधी बंद होतील तर साडे अकराला गेट जे आहे ते बंद होतील. अकरा पंचेचाळीसला तुमची परीक्षा जी आहे ती सुरू होईल. ठीक आहे, आणि मित्रांनो इथे पदाचं नाव तसेच इथे परीक्षा केंद्र जे आहे त्याचा पत्ता आणि नाव वगैरे इथे दिलं जाईल. ठीक आहे, एवढ्या गोष्टी समजल्या असतील तुम्हाला.
त्यानंतर पहा मित्रांनो, याच्यावर तुम्हाला जे आहे ते दोन्ही पेजेस जे आहे ते प्रिंट करून न्यायचे आहे आणि कलर प्रिंटचं मित्रांनो फार इथे विशेष काही नाही आहे कलर प्रिंट करायला, तुम्ही कसंही प्रिंट केलं तर ते ब्लॅक अँड व्हाईटच येणार आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो आणखी तुम्हाला सोबत काय न्यायचं आहे, हे हॉल तिकीट जर तुम्हाला सोबत न्यायचं आहे त्याच्यासोबत मित्रांनो एक बॉल पॉईंट साधा पेन तुम्ही जो आहे तो काळा किंवा निळा कशाही प्रकारचा नेऊ शकतात. त्याच्यानंतर हॉल तिकीट बोललो आणि मित्रांनो एक फोटो I D, तर या तीनच गोष्टी ज्या आहेत तुम्हाला सोबत न्यायचं आहे. आणि मित्रांनो आणखी तुम्हाला याच्यासोबत रफ पेपर वगैरे न्यायची काही आवश्यकता नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला रिपोर्टिंग टाईम आणि गेट क्लोजर टाईम हे मी सांगितलं. रिपोर्टिंग टायमिंगच्या अगोदर पोहोचवा किंवा रिपोर्टिंग टायमिंगला पोहोचा आणि गेट क्लोजरच्या नंतर मित्रांनो प्रवेश जो आहे तो तुम्हाला गेट लावून घेतले जातात, तुम्हाला प्रवेश जो आहे तो दिला जात नाही. त्यानंतर बाकीचे मित्रांनो बायोमॅट्रिक फिक्सिंग वगैरे सर्वांना माहीतच असेल, तरी कोणाला काही अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये टाका, त्याच्या बाबतीत मित्रांनो मी तुम्हाला क्लिअरिफिकेशन जे आहे ते रिप्लायमध्ये कळवेल. ठीक आहे. तसं मित्रांनो फार अवघड काही गोष्ट नाही आहे. आणि मित्रांनो सगळे अपडेट जे आहे तुम्हाला मोबाईल नंबर ईमेलवर मिळत जातील आणि नाही तिथे तुम्हाला मिळाले तर मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, जॉईन करून घ्यायचे, तुम्हाला सगळे अपडेट जे आहे ते मिळत जातील. हे तुमचा परीक्षेचा दिनांक दिलेला आहे, परीक्षेची वेळ दिलेली, या गोष्टी मित्रांनो व्यवस्थित पाहायच्या, एक्झामचं सेंटर चेक करून घ्यायचं आणि त्यानुसार मित्रांनो चाळणी परीक्षेला जाण्याची तयारी तुम्ही जी आहे ती करायची आहे. आणि मित्रांनो चाळणी परीक्षेच्या तयारीसाठी काय करायचं आहे तर शिपाई याच्यासाठी चाळणी परीक्षा, त्याच्यानंतर ज्युनियर क्लर्कसाठी चाळणी परीक्षा, तर याच्या मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन टेस्ट जे आहे ते मॉक टेस्ट दिलेलं आहे, तर त्या मित्रांनो सोडवायच्या आहे. आणि हॉल तिकीट डाउनलोड करण्याची डायरेक्ट लिंक जी आहे मित्रांनो ती डायरेक्ट लिंक तुम्हाला कुठे दिली जाईल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला दिलेली असेल तर त्यावर क्लिक करून मित्रांनो तुम्ही इथे डायरेक्ट लॉग इन जे आहे ते करू शकतात. कशा पद्धतीने करायचं वगैरे सर्व काही मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. याच्या संदर्भात काही अडचण असतील, काही प्रश्न असतील तर मित्रांनो तुम्ही विचारू शकतात खाली कमेंटमध्ये. तसेच मित्रांनो या व्हिडिओला लाईक तुम्ही केलंच असेल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. पुढे सगळे अपडेट आणि मित्रांनो अभ्यासासंदर्भात या चॅनलवरून तुम्हाला हेल्प जी आहे ती होत असते. चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.